नमस्कार. नागपूरच्या कलाकारांनी सदैव नागपूरच्या सौंदर्यात भरच घातलेली आहे आणि आज एक अ, मस्त उपक्रम आकाराला येतोय की ही चित्रकार मंडळी या रिकाम्या भिंतीवर आपल्या कल्पक बुद्धीने नागपूरची सांस्कृतिक वैशिष्ट्य दाखवणारी चित्र रेखाटून खरोखरच नागपूरच्या सौंदर्यात भर टाकतायत. नागरिकांनी सुद्धा यांना भेट देऊन त्यांचा उत्साह वाढवावा आणि नव्हे नागपूरच्या स्वच्छतेमध्ये, नागपूरच्या सांस्कृतिक वैभवात आपापल्या परीने भर टाकावी. स्वच्छ नागपूर, सुंदर नागपूर, आपलं नागपूर.
नागपूर महानगरपालिकेने ही छान वॉल पेंटिंग कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केली आहे. त्यामुळे अ, इथल्या ज्या कलाकार आहेत त्यांना देखील एक छान अ, संधी मिळालेली आहे आणि अ, शहराला सुंदर करण्यासाठी हे हा एक चांगला पर्याय आपण म्हणू.
नमस्कार, माझं नाव श्रीराम अनंतराव पिंपळीकर आहे. मी ते लक्ष्मीनगरचाच रहिवासी आहे. रोज सकाळी माझा हा मॉर्निंग वॉकचा रस्ता आहे. दोन तीन दिवसापूर्वीपासून मी पाहतो इथे म्हणजे पांढरा रंग दिलेला होता सगळ्यांनी. नंतर मग मला उत्सुकता होती की बुवा काय चालू आहे इथे. पण मग आज सकाळी उठल्यापासून मी पाहतोय तर एवढी एवढी मोठी तरुणाई इथे रंग_दे_नागपूर या या उपक्रमामध्ये, नागपूर महानगरपालिकेच्या या उपक्रमामध्ये सकाळपासून आपली आपली क्रिएटिव्हिटी दाखवता येत आहे आणि सप्तरंगांची उधळण करतात आहे, वेगवेगळ्या कलाकृती इथे काढतात आहेत. त्याचा मला खूपच म्हणजे आनंद झाला. त्याच्यामुळे मी इकडे बाहेरून जात असताना मग मी चॉकलेट घेऊन आलो यांच्यासाठी आणि आणि सगळ्यांना उत्साहपूर्वक चॉकलेट दिले. त्यांना सुद्धा खूपच आनंद झाला किंवा स्ट्रेंज व्यक्ती येऊन आपल्याला चॉकलेट वगैरे का बरं भाव देतो याचा सुद्धा त्यांना खूप म्हणजे आनंद झाला. आणि खूप उत्तम उपक्रम चालू आहे नागपूर महानगरपालिका आणि चित्रकला महाविद्यालय आणि नागपूर आणि बाहेरचे सुद्धा चित्रकलेचे किंवा क्रिएटिव्हिटीच्या क्षेत्रातले सगळे विद्यार्थी येऊन खूप उत्साहाचं वातावरण आहे. धन्यवाद.
Hi, I am Sarvesh Panekar. Actually मी आणि माझा मित्र इथून जस्ट दीक्षाभूमीकडे जात होतो, तर अ, आम्हाला इथे अ, दिसलेलं की सगळेजण वॉल आर्ट, वॉल पेंटिंग करत आहे. तर अ, आम्ही ऑब्झर्व केलं, इथे जे पण पेंटिंग्स होत्या त्या फार अ, छान आणि कल्चर रिलेटेड होत्या. ऍक्च्युली इथे जे पण पेंटिंग्स आहेत ते नागपूरचं काही ना काही एक लोकेशन किंवा जे इथले फेस्टिवल्स आहेत, जसं मारबत वगैरे झालं, तर त्याचे पण आम्ही इथे पेंटिंग्स बघितले. तर एक अ, खूप छान एक मेसेज आहे जो हे सगळे स्टुडंट्स आपल्या पेंटिंग थ्रू देत आहे. तर आम्हाला हे बघून खूप फार छान वाटलं. तर thank you.